राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी कृषिमंत्री धनंजय मुंडेंची भेट घेतली आणि त्यांच्या प्रकृतीची चौकशी केली आहे. धनंजय मुंडे सध्या mumbai मध्ये कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत आणि त्यांच्यावर गेल्या शुक्रवारी पित्ताशयाची शस्त्रक्रिया करण्यात आली. या दरम्यान ही मोठी बातमी कळतीये. कोकिलाबेन रुग्णालयामध्ये धनंजय मुंडेंवर शस्त्रक्रिया झाल्यानंतर त्यांची राजकीय वर्तुळातून सध्या विचारपूस सुरू आहे आणि Ajit Pawar मुंडेंच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी त्यांना हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटले आणि त्याचीच ही काही दृश्य आपण पाहतोय. अजित पवारांनी आज मुंडेंची भेट घेतली. धनंजय मुंडे यांच्यावर पित्ताशयाची शस्त्रक्रिया झाली. त्यांच्यावर सध्या mumbai मधल्या कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत आणि या उपचारांदरम्यान राजकीय वर्तुळातून त्यांची चौकशी होतीये, विचारपूस होतीये. Ajit Pawar स्वतः त्यांची भेट घेण्यासाठी आज पोहोचले आणि त्यांच्या प्रकृतीची त्यांनी विचारपूस केली.
Zee 24 taas.